नमस्कार मंडळी, welcome back to LawMinded_DNM. तर आपण आलोय आपल्या एक्झिक्युशन सिरीजच्या Part 4मध्ये. आजचा टॉपिक आहे सेल अँड ऑक्शन, म्हणजे कोर्टात मालमत्तेची विक्री आणि लिलाव कसा होतो हे आपण आज उलगडणार आहोत. चला, वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया. ओके, तर मागच्या भागात काय झालं, एक क्विक रिकॅप. आपण प्रॉपर्टी "Attach" केली, आठवतंय? म्हणजे काय, आपण ती प्रॉपर्टी अक्षरशः फ्रीज करून टाकली. आता तो जजमेंट डेटर ना ती विकू शकतो ना कोणाला देऊ शकतो, काहीही नाही करू शकत. पण एक मिनिट, विचार करा. डिक्री होल्डरला म्हणजे आपल्या विजेत्याला घर नाही पाहिजे, त्याला त्याचे पैसे पाहिजेत. आणि फ्रीज केलेल्या घराचे तुम्ही बिल तर नाही ना भरू शकत. तुम्हाला हवी आहे CASH. मग या फ्रीज केलेल्या घराचं पैशात रूपांतर कसं करायचं? तर याचं उत्तर आहे कोर्टाचा लिलाव, म्हणजेच ऑक्शन. तर आजच्या आपल्या चर्चेचा अजेंडा असा आहे, आपण जजमेंट ते CASH हा प्रवास बघणार आहोत. मग पाहू कोर्टाचं OLX listing काय असतं, त्यानंतर प्रत्यक्ष लिलाव, गोईंग, गोईंग, गॉन. पण थांबा, यात एक ट्विस्ट आहे, विक्री रद्द कशी होऊ शकते, आणि मग फायनल सील म्हणजे कन्फर्मेशन. आणि शेवटी पुढच्या भागासाठी एक जबरदस्त टीजर. So let's start. चला तर मग, पहिला टप्पा. समजा तुम्हाला काहीतरी विकायचंय, तुम्ही काय करता? OLXवर किंवा कुठेतरी जाहिरात देता, बरोबर? तसंच कोर्टाला पण करावं लागतं. यालाच कायदेशीर भाषेत म्हणतात Proclamation of Sale, म्हणजेच विक्रीचा जाहीरनामा. हे आहे कोर्टाचं ऑफिशियल OLX listing. आता हे प्रोक्लेमेशन जे Rule 66मध्ये दिलेलं आहे, हे नक्की आहे तरी काय? तर ही एक ऑफिशियल पब्लिक नोटीस आहे जी कोर्ट तयार करतं. यात सगळं काही स्पष्ट लिहिलेलं असतं. लिलाव कधी आहे, कुठे आहे, प्रॉपर्टी नक्की कोणती आहे, तिची अंदाजे किंमत किती आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तिच्यावर काही बोजा आहे का, म्हणजे काही लोन वगैरे. हे बघा, हे अगदी आपल्या OLXच्या जाहिरातीसारखं आहे. समजा तुम्ही तुमचा फोन विकताय आणि त्याचा स्क्रीन तुटलेला आहे, पण तुम्ही हे जाहिरातीत लपवलं, काय होईल? डील कॅन्सल होणार, बरोबर? सेम लॉजिक इथे आहे. कोर्टाला त्या प्रॉपर्टीबद्दलची सगळी खरी माहिती द्यावीच लागते. त्यावर लोन आहे का, टॅक्स बाकी आहे का, काही वाद चालू आहे का, सगळं काही सांगावं लागतं. कारण जर काही लपवलं तर पुढे जाऊन तो अख्खा लिलावच रद्द होऊ शकतो.
आणि हो, एक अत्यंत महत्वाची गोष्ट, ही OLX listing final करण्याच्या आधी ज्याची प्रॉपर्टी विकली जाते ना, म्हणजे आपला जजमेंट डेटर, त्याला नोटीस देणं कंपल्सरी आहे. का? कारण त्याची बाजू ऐकून घेणं गरजेचं आहे. कदाचित त्याला किमतीबद्दल किंवा अटींबद्दल काहीतरी सांगायचं असेल ना, हा त्याचा हक्क आहे. यालाच आपण म्हणतो प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस.
ठीक आहे, तर जाहिरात झाली, लोकांना कळलं की प्रॉपर्टी विकायला आहे. आता काय? आता येतो खरा ॲक्शनचा भाग, प्रत्यक्ष लिलाव.
Going once, going twice, sold. आता या लिलावाचे काही साधे सरळ नियम आहेत. पहिलं म्हणजे हा एक पब्लिक ऑक्शन असतो. दुसरी गोष्ट, जो ऑफिसर हा लिलाव कंडक्ट करतोय तो सोडून कोणीही बोली लावू शकतं. पण एक इंटरेस्टिंग प्रश्न, आपला डिक्री होल्डर म्हणजे जो विजेता आहे तो स्वतः बोली लावू शकतो का? तर उत्तर आहे हो, पण त्यासाठी त्याला कोर्टाची स्पेशल परमिशन लागते आणि त्याला एक मस्त फायदा पण मिळतो. तो लावलेली बोलीची रक्कम त्याला येणाऱ्या पैशांमधून ॲडजस्ट करू शकतो. याला म्हणतात सेट.
ओके, तर लिलाव झाला, सगळ्यात जास्त बोली लागली, हातोडा पडला, पिक्चर खतम? अजिबात नाही. आता येतो या कहाणीतला सगळ्यात मोठा ट्विस्ट, कारण हातोडा पडला म्हणजे सगळं संपलं असं नाही.
तर सीन असा आहे, हातोडा पडला आहे, सोल्ड असं जाहीर झालंय. मग आता खरा प्रश्न, ज्याने ही बोली जिंकली तो आता त्या प्रॉपर्टीचा मालक बनला का?
आणि याचं उत्तर आहे नाही, अजून नाही. हाच सगळ्यात मोठा गैरसमज आहे जो आपल्याला दूर करायचा आहे. हातोडा पडणं म्हणजे मालकी मिळणं नव्हे.
का? कारण कायदा लिलाव झाल्यानंतर सुद्धा तो रद्द करण्यासाठी तीन वेगवेगळे मार्ग देतो, रूल्स 89, 90 आणि 91. चला, हे तीन मार्ग नक्की काय आहेत ते पटकन बघूया.
हे टेबल बघा. रूल 89 हा जजमेंट डेटरसाठी आहे, म्हणजे पराभूत झालेल्या व्यक्तीसाठी. ही त्याची घर वाचवण्याची शेवटची संधी आहे. त्याने फक्त डिक्रीची पूर्ण रक्कम आणि खरेदीदाराला भरपाई म्हणून 5% रक्कम कोर्टात जमा करायची. बस, सेल कॅन्सल. रूल 90 हा फसवणूक किंवा मोठ्या चुकीबद्दल आहे. समजा जाहिरात नीट झाली नाही आणि त्यामुळे प्रॉपर्टीला खूप कमी किंमत मिळाली, तर कोणीही हे सिद्ध करून सेल रद्द करू शकतं. आणि रूल 91 हा खरेदीदारासाठी आहे. समजा खरेदीदाराला नंतर कळलं की अरे, ज्याची प्रॉपर्टी म्हणून विकली त्याची ती होतीच नाही, मग तो सेल रद्द करून आपले पैसे परत मागू शकतो.
ओके, तर समजा कोणीही या तीनपैकी कुठलाही अर्ज वेळेत केला नाही किंवा केला पण कोर्टाने तो फेटाळून लावला, मग पुढे काय? मग येतो तो खरा फायनल क्षण, ज्याला म्हणतात Confirmation of Sale, म्हणजे विक्रीवर कोर्टाची अंतिम मोहोर.
रूल 92 असं सांगतो की जर विक्री रद्द करण्यासाठी दिलेला वेळ संपला, जो साधारणतः 60 दिवसांचा असतो, आणि कोणताही अर्ज आला नाही, तर कोर्ट एक ऑर्डर पास करून त्या विक्रीला Confirm करतं. ह्या क्षणाला ती विक्री ॲब्सोल्यूट होते, म्हणजे आता ती फायनल आहे, आता ती मागे फिरवता येणार नाही.
म्हणून लक्षात ठेवा, लिलावाचा हातोडा नाही तर कोर्टाची ही कन्फर्मेशन ऑर्डर. हा आहे तो क्षण जेव्हा खरेदीदार खऱ्या अर्थाने मालक बनण्याच्या प्रक्रियेत अंतिम टप्प्यात पोचतो. This is the real deal.
आणि ही कन्फर्मेशन ऑर्डर झाली की कोर्ट खरेदीदाराला एक डॉक्युमेंट देतं. रूल 94 नुसार याला म्हणतात Sale Certificate. आणि हे Sale Certificate म्हणजे तुमचं गोल्डन तिकीट आहे. हाच तो फायनल पक्का पुरावा आहे की तुम्ही त्या प्रॉपर्टीचे नवीन मालक आहात.
चला तर मग आपण आत्तापर्यंत काय पाहिलं याचा एक सारांश घेऊ आणि मग बघूया की या कथेचा पुढचा भाग काय आहे. तर कोर्टाच्या लिलावाचा प्रवास तीन स्टेप्समध्ये होतो. एक, प्रोक्लमेशन, म्हणजे OLXवरील जाहिरात. दोन, ऑक्शन, म्हणजे प्रत्यक्ष बोली आणि तीन, कन्फर्मेशन, म्हणजे कोर्टाचा फायनल शिक्का. पण थांबा, कहाणी इथे संपत नाही. विचार करा, तुमच्याकडे Sale Certificate आहे, ते गोल्डन तिकीट. तुम्ही तुमच्या नवीन प्रॉपर्टीवर जाता आणि बघता तर काय, जुना मालक दरवाजाला कुलूप लावून आत बसलाय आणि म्हणतोय, मी जागा सोडणार नाही. आता काय करणार? याच आता काय करणार चं उत्तर आपल्याला मिळेल आपल्या एक्झिक्युशन सिरीजच्या पुढच्या आणि शेवटच्या भागात, Part 5, Resistance to Possession. तो असणार आहे आपला फायनल बॅटल.
तोपर्यंत जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, LawMinded_DNMला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.